नमस्कार नमस्कार, बोला.
एक शेतकरी बोलतोय माण तालुक्यातनं.
शेतकरीच माझ्याशी जास्त बोलतायत, पण शेतकऱ्यालाही नाव असतं ना.
जाधव आहे म्हणून आहे.
काय नाव?
जाधव.
नाव नाही का?
अमित जाधव. माल घेऊन येतोय आज, तुमच्याकडे टाकू का?
आता जर तुमच्या मनात भीती असेल ना तर आज फक्त मोकळं आहे माझ्याकडं, जिथं डोक्यात असेल तिथं टाका आणि मग मोकळं बघून मग माझ्याकडे टाका.
काय काय म्हणताय?
तुमच्या मनात जर भीती असेल, तुम्ही टाकू का प्रश्न घेतलाय, तुम्ही ज्यांच्यासाठी आम्हाला काढला असेल तिथं जाऊन माझ्याकडं दुकानावर मोकळं या
हा हा हा.
आणि मग तुमची खात्री झाली ना की बाबा K. D. Choudhari माल टाकायचा आहे, तर तुम्ही तर टाकणारच, पण 10 जणांना सांगणार की बाबा इकडं तिकडं माल विकायचा नाही, K. D. चौधरीकडे जिकायचा आहे.
नाही, ऐका की एक मिनिट, काय झालंय इथं आमच्या इकडं व्यापाऱ्यांची युनियन झाल्यासारखं झालंय की
होऊ द्या ना, युनियन तोडायचं काम मी महाराष्ट्रात केलेलं आहे.
आणि ते काय करतायत, 150च्या वर किती चांगली बाग असली तर जातच नाही.
ठीक आहे ना, 150च्या वर जात नाही ना, त्यासाठी मी नेहमी सांगतोय की मार्केट बघा आता पुढं पुढं गेल्या मार्केट वाढतच जाणार आहे. पुढं गणपतीचा हे आलेला आहे, पाऊस उघडलेला आहे आता.
हो. मग मी आज तुमचे मोकळाच येणार होतो, पण एक टन माल घेऊन आलो या, मग टाकतो तुमच्याकडं मला.
मग तरी पण तो 1 टन माल घेऊन येताना तुम्ही पहिला प्रश्न मला काय केला, मी एक शेतकरी बोलतोय, तुम्ही मला नाव नाही सांगितलं, आता तुम्ही नंतर सांगितलं जाधव आहे आणि मी तुमच्याकडे माल टाकू का, अजून प्रश्नचिन्ह आहे तुमच्या मनामध्ये.
हा हा. नाही नाही, टाकणार 100% तुमच्याकडे, फक्त मला व्यवस्थित सरासरी काढून पाहिजे.
मी कुणी सरासरी काढून देणार नाहीये, तुमचा माल सरासरी निघणार आहे, मी तुम्हाला बघून सरासरी काढून देणार नाहीये.
हा, माल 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 आपला चांगलाच आहे.
मग तुम्ही बोलायचं काम नाही, ते गिऱ्हाईक बरोबर त्याची बोली लावत असतं, आपण तेवढा खेचत असतो.
बर बर, चालतंय, ठीक आहे, टाकतो तुमच्याकडे.
हा काय? हा
घेऊन येतोय आता म्हणलं माल, फलटण मध्ये आलोय.
हा, या या या, काय अडचण नाही, पण तुमची मनातली धाकधुकी शब्दाच्या रचनेत जरा फरक पडला म्हणून हा शब्द.
नाव धाकधुकी माझी इथं व्यापाऱ्यानं केलंयच तसं.
हा
व्यापारी नुसतं बोलून जाते ती, पण माल काय काढणार ती बघा.
हा, ठीक आहे ना, तुम्हाला का त्यांनी किती एकी करू काय करू, मार्केट आहे, पर्याय आहे.
हा हा हा.
ही काय द्राक्षाची बाग नाही की बाबा आता गिरायकाच्या मागच लागलं पाहिजे, जागेवरच द्यायची. महाराष्ट्रात एवढी मार्केट, अनेक मार्केट पडले, तुमचा माल विकणारच आहे.
हो ठीक आहे, चालतंय.
जरी K. D. चौधरीने नाही विकला तर महाराष्ट्रात अनेक दलाल पडलेले आहेत, पण जागेवरचा व्यापारी आपल्याला जर ती वाघीण बोळीत सापडल्या पकडायचा प्रयत्न करत असेल तर त्याला कुठंतरी आपण जागृत झालं पाहिजे, जागं झालं पाहिजे, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन चेक केलं पाहिजे.
हा. हो
आलं लक्षात? तुमच्या त्या भागातल्या 4 जणांनी ठरवलं म्हणून अख्खा महाराष्ट्राचा बदल होणार नाहीये त्यांच्यामुळं.
हो.
हा
ठीक आहे, चालतंय, येतो आता, तुमची गाठ पण घेतो आणि माल पण.
चालेल. शेजारी शेजारी जे बसले ते काय म्हणत होते बारीक आवाजात ते सांगा, मोठ्या आवाजात.
ती पण आम्ही पण युवा एक आम्ही सगळीच युवा शेतकरी आहे इथली माण तालुक्यातली.
आणि युवा शेतकऱ्यांचीच मनातली जी भीती आहे मी घालवायचं काम करतोय आणि उद्या 70% आता तरुणांच्या हातात आलेला आहे महाराष्ट्र अख्खा डाळिंबाचा.
हा हा. मग आता आम्ही हळूहळू बागा फोडायला सुरुवात केली.
हा, तुम्ही काळजी करू नका.
हा.
आणि युवा युवा शेतकऱ्याचा आवाज एवढा बारीक नाही असला पाहिजे, असा ठामपणे असा कडक असला पाहिजे. शेठ मी येतोय.
नाही, त्यांचं म्हणणं काय आहे की 16 नंतर रेट तेजी येईल का मार्केटमध्ये, 16 नंतर ती बाग फोडणार आहे.
मी काय म्हणतो, आजच्या नंतरच ती जी दिसेल तुम्हाला.
हा. आज नंतर का?
आजच्यापासूनच. आता काल रक्षाबंधनमुळे थोडीशी मार्केट बंद असतात, काय असतात, काही ठिकाणी पाऊस होता.
हा
पण जर पाऊस आला कुठं तर त्यावेळेस 1-2 दिवस मंदी तिजी ही चालणारच सीझनला, पण कायम मंदी दिसणार नाही.
हा. बर. हो
आलं लक्षात?
हो, आलं आलं.
हा, तुमचं नाव काय म्हणले संपूर्ण?
हा, माझं नाव अमित ब्रह्मदेव जाधव.
अच्छा, ठीक आहे अमितराव, काळजी करायचं नाही तुम्हाला.
हा. काय नाही काय नाही, हा येतो तुमच्याकडे घेऊन माल.
हा, आणि युवा शेतकऱ्यांनी एवढी काळजी केल्यानंतर मग ती म्हाताऱ्याच्या वर काळजी झाली, म्हातारा माणसाच्या वर.
हो.
हा, हेच हेच वय असतं चिंगारी निर्माण करायचं.
चालतंय, ठीक आहे.
हा,
चालतंय, ठीक आहे, येतो घेऊन आता फलटणमध्ये आहे.
चालेल चालेल चालेल, या सकाळी भेटू आपण.
हा. हो, चालतंय चालतंय.
हो हो हो.
हा.